हां.
मित्रांनो, शेतकरी शेती जे करल त्याची शेती असं म्हणतात नक्कीच, पण आपल्याला आजकाल शेती ही आधुनिक होत चालली आणि शिवाय शहरीकरण वाढत चालल्यामुळे शेतीच्या जवळ जेव्हा मोठमोठे शहरं विकसित होतात किंवा कारखाने निर्मित होतात त्यावेळेस आपल्याला मजूर कमी भेटत असतो. पण जर त्याला पर्याय कधी आपण म्हणलं तर एक स्वतः काम करणं आणि असे बाग बगीचे लावणं, बाग बगीचा लावून उत्पन्न निर्माण करणं हा एक नक्कीच त्याचा पर्याय आहे. मी आज आलेलो आहे देवगाव कुसळी, कुसळी येथील आमच्या शेतामध्ये. आमच्या काकाचंही शेत आहे कुसळीमध्ये आणि या शेतामध्ये तुम्हाला दाखवू इच्छितो, हे तीन वर्षाचं झाड आहे. साधारण दोनशे एकरमध्ये चारशे झाडं लावलेले आहेत आणि दोन एकरमध्ये चारशे झाडं, साधारण हे तीन वर्षात झाड आहे.
दोन एकर.
आणि आपण इथं बघू शकता की बरेच फळं या झाडाला लागलेले आहेत. आपण हे बघू शकता की तिसऱ्या वर्षी हे झाडाला लागलेले फळं आहेत. काही झाडं साधारण सात फुटाचे आहेत, काही दहा फुटाचे आहेत. या तीन वर्षामध्ये बरेच झाडं हे वाढलेले आहेत. पाण्याची आता या दोन हजार चोवीस आजचा हा मार्च महिना आहे, बावीस तारीख आहे मार्चची, आणि आता झाडाला थोडं पाणी कमी पडत आहे. पाण्याची सोय करणं चालू आले आहे. या तीन वर्षाचे झाडं आहेत. या तीन वर्षामध्ये आपण या आंतरपीकसुद्धा आपण इथे घेऊ शकतो. सोयाबीन घेऊ शकतो, ज्वारी, बाजरी पेरू शकतो. हे आता सध्या इथं कापूस लावलेला आहे, कापसाची पेरणी केलेली आहे, कापूस निघत आहे. आता या तीन वर्षानंतर आपण याला आंतरपीक घेऊ शकत नाही. तर नक्कीच हे ज्यांना थोडीफार का शेती होईना, दोन पाच एकर दहा एकर शेती असेना, पण त्यांनी नक्कीच दो असा दोन दोन एकर बगीचा लावला पाहिजे. त्या बगीच्याला जीव लावला पाहिजे की जेणेकरून आपलं उत्पन्न नक्कीच वाढेल. आणि यालाच अनुसरून शेळीपालन, कुक्कुटपालन असा जर आपण जोडधंदा धरला तर शेती सांभाळायला काय आपल्याला अवघड राहणार नाही. कारण की जोडधंदाशिवाय शेतीला पर्याय नाही. कारण की शेळीपालन आणि कुक्कुटपालन यांच्यामुळं शेतकऱ्याला एक आर्थिक भार त्याचा सोसला जातो. दोन तीन महिन्याला जेव्हा त्याचे करडू बकरे किंवा कोंबड्याचे कोंबड्या विकायला येतात तर नक्कीच त्याच्यापासून त्याला दहा एक हजार रुपये उत्पन्न भेटतं. तर शेतकऱ्याचा दहा वीस हजारामध्ये नक्कीच काही ना काही खर्च भागत असतो. तर असे हे झाडं आहेत तीन वर्षाचे मोसंबीचे झाडाला झाडं आहेत. माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर.
काकासोबत.